रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आपल्या जेवणाची चव वाढवणारे आज आपण बनवतोय गावकडची लसणाची चटणी. तर एवढी छान अशी लसणाची चटणी लागते आणि खूप चविष्ट लागते. जर जशी बनवली तशी, आपण जर नुसती मीठ मिरचीची बनवली ती पण छान लागते, पण बाकीच्या जर आपण त्याच्यामध्ये वस्तू घातल्या, त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, तर त्याच्याने अजूनच खूप छान होते. म्हणजे आपण काही शेंगदाणे, खोबरं, लसूण असं वेगळं वेगळं जर घातलं तर त्याच्याने पण इतकी टेस्ट चटणी लागते ना, खूप छान चटणी लागते. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे, इथे मी मीठ मिरची घेतलेली आहे. आपल्याला बनवायची फक्त लसणाची चटणी. तर लसणाच्या चटणीसाठी आपल्याला लागणार आहे लसूण भरपूर लागणार आहे. तर इथे मी लसूण 3 कांडे असे लसूण घेतलेले आहे, लसूण भरपूर घेतलेलं आहे आणि तेवढंच खोबरं घेतलेलं आहे. तर हे आपल्याला आज लसणाच्या चटणीसाठी एवढं साहित्य सगळं लागणार आहे. इथे मी मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, जेवढी आपली मिरची असते त्याच्यावेळी तेवढं मीठ घ्यायचं असतं, कारण की मीठाने चव वाढते, म्हणजे छान लागते, जास्त तिखट होत नाही. मीठ थोडंसं जास्त राहून द्यायचं, म्हणजे तिखटपणा कमी होतो. लसणाने पण तिखटपणा एकदम कमी होतो आणि खोबरं आणि शेंगदाणे एकदम तिखटपणा मेंटेन करते. तर खूप छान अशी चटणी होते. तर चला चटणी करायला सुरुवात करून घेऊया, चटणी बनवून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मीठ मिरची घेऊया, त्याचबरोबर सगळं साहित्य आपल्याला एकत्रच दळून घ्यायचे, पण खूप बारीक बनवायची, खूप बारीक चटणी दळून घ्यायची. ते शेंगदाणे पण टाकून घेऊया आणि छान अशी चटणी वाटून घेऊया. इथे आपण थोडीशी फिरवून घेतली चटणी, तर आपल्याला मिक्स करून घ्यायची. तर या अशा प्रकारे झालेली आहे, पण थोडंसं आपल्याला इथं पाण्याचा वापर करायचा. पाण्याचा वापर करून छान असं दळून घ्यायची चटणी. खूप पाणी नाही घालायचं, उगीच थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आपण परत फिरवून घेतलेली आहे बघा, फिरवून घेतली ती फक्त खालच्या खाली दळली, वरती काही आली नाही, त्याच्यामुळे आपण परत एकत्र करून घ्यायची चटणी आणि थोडंसं परत पाणी घालून घेऊया. थोडंसं थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त चटणीला पाणी चालत नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि चटणी दळून घ्यायची. आपण परत फिरवून घेतली तर बघा अशा प्रकारे झालेली आहे. आता आपल्याला परत थोडंसं पाणी घालून परत फिरवून घ्यायची. तर एवढी अशी बारीक चटणी बनवायची, म्हणजे सगळं मिश्रण एकत्र झालं त्यावेळेस चटणी खूप छान अशी लागते. आणि आपल्याला खूप पातळ पण चटणी बनवायची नाही आणि लई पाणी पण घालायचं नाही, तर ते एकदम थोडं थोडं आपल्याला पाणी घालून चटणी बारीक करून घ्यायची. तर इथं आपल्याला चटणी एकदम बारीक अशी झालेली आहे बघा. आता आपण जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आणि खूप छान अशी चटणी होती. तर बघा किती छान अशी मस्तपैकी लाल चटणी झालेली आहे.
तर खूप छान अशी चटणी होते. आता आपण इथे एखाद्या वाटीमध्ये चटणी काढून घ्यायची आहे आणि चटणी काढली म्हणजे तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी, म्हणजे सगळ्या याच्यात तेल वापरलं तरी चालेल, पण मला सगळ्या याच्यात तेल वापरायचं नाही, मला बाहेर न्यायची आहे. आपण जेव्हा बाहेर गावाला इकडे तिकडे जातो त्यावेळेस जर चटणी नेली तर त्याच्यात तेल टाकलं तर ते सगळं पिशीला वगैरे इकडे तिकडे लागतं, त्याच्यामुळे मी काही तेल टाकणार नाही. पण तेल टाकून चटणी खूप छान अशी होते. तर एवढं मी घरी ठेवणार आहे तर आणि एवढी घेऊन जाणार बरोबर. तर एवढ्या याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तर बघा किती छान अशी मस्तपैकी लसणाची चटणी होती. मी चटणी वाटली ना तर एवढा छान असा वास येतोय, असं वाटतं आपण लगेच खावा की काही, एवढी छान अशी मस्तपैकी चटणी तयार होती आपल्यावाली. आणि खूप छान असे बाजरीच्या भाकरीसोबत आणि चपातीसोबत सुद्धा छान लागते, तसं काही नाही. पण चटणी जरी अशी बनवली ना तर तुम्ही नक्की खाणार आणि खूप छान तुम्हाला लागणार खायला आणि खूप आवडणार. तुम्ही एकदाच नाही प्रत्येक वेळेस बनवून खाणार, जेव्हा तुम्हाला आठवण येईल तेव्हा तेव्हा तुम्ही खाणार. आणि कुठं जर समजा तुम्ही गावाला बाहेर कुठे गेला तर ही चटणी नक्की बनवून नेणार, कारण की एवढी चटणीने एवढी टेस्ट येते ना जेवणाला, तर खूप छान अशी चटणी लागते. तर नक्की करून बघा. चटणी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच वेगवेगळ्या तुम्हाला गावकडच्या रेसिपी बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.